तेजस्वी व्यक्तिमत्व. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असा सिंहगर्जना करणाऱ्या तो स्वातंत्र्याचा सिंह लोकमान्य टिळक यांची आज पुण्यतिथी. तसेच साहित्याच्या आणि संघर्षाच्या संजीवनीने महाराष्ट्रात क्रांती घडवणाऱ्या, श्रमिकांच्या वेदिकांना शब्दरूपी देणाऱ्या महान लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज पवित्र जयंती निमित्त आज आयोजित या प्रेरणादायी कार्यक्रमात आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तसेच कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवरांच्या प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांच्या तर्फे मी साक्षी महाले सर्वांचे स्वागत करीत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान हे आपणा सर्वांच्या सुपरिचित असलेले व त्यांच्या कार्याच्या व कर्तृत्वाच्या समाजात असलेले आदरणीय असलेले प्राचार्य डॉक्टर SP Kalokhe यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
आत्ताच माझी सहकारी प्रथम वर्ष छात्रार्थी अध्यापिका साक्षी महाले हिने जी सूचना मांडली, त्या सूचनेला मी सर्वांच्या वतीने अनुमोदन देत आहे.
अण्णाभाऊ साठे कार्यावर प्रकाश टाकणार आहेत. त्यांच्या स्फूर्तिदायक भाषणासाठी मी आमंत्रित करते प्रथम वर्ष छात्र अध्यापिका तृप्ती वाघेरे हिला विनम्र विनंती करते की तिने आपले मनोगत व्यक्त करावे.
सन्माननीय व्यासपीठ, माननीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणी. 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यात झाला. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील पहिले जहालदारी नेते होते. त्यांच्यावर शिवाजी महाराजांच्या विचारांचा प्रभाव होता. स्वराज्याशिवाय प्रगती शक्य नाही असा त्यांचा ठाम विश्वास. टिळकांनी समाज सुधारणेसाठीही मोठे कार्य केले. त्यांनी शिवजयंती आणि सार्वजनिक गणेशोत्सव यासारखे सण साजरे करून लोकांना एकत्र आणले. त्यांनी पुणे येथून केसरी आणि मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. या वृत्तपत्रांच्या माध्यमातून त्यांनी ब्रिटिश राजवटीविरुद्ध जोरदार टीका केली आणि लोकांमध्ये देशभक्ती निर्माण केली. शिक्षण प्रसारणासाठी त्यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. गीता रहस्य या ग्रंथाच्या माध्यमातून त्यांनी भगवद्गीतेचे राजकारण व कर्मयोग यावर भाष्य केले. लोकमान्य टिळकांनी ब्रिटिश सत्तेविरुद्ध आवाज उठवला नाही, तर त्यांनी भारतीय जनतेला आत्मज्ञानही दिले. लोकमान्य टिळक हे खऱ्या अर्थाने लोकांचे नेते होते. त्यांच्या कार्यामुळेच त्यांना लोकमान्य ही उपाधी मिळाली. अशा या थोर नेत्याविषयी दोन ओळी सांगते. रत्नाची भूमी रत्नागिरी, टिळक थोर रत्नभुवरी. टिळक म्हणजे करारी बाणा, टिळक म्हणजे सिंह गर्जना. अन्याय ज्यांना अमान्य, म्हणून ते लोकमान्य. जय हिंद.
धन्यवाद तृप्ती. सिद्धी वाघेरे ही आपले मनोगत व्यक्त करीत आहे.
सन्माननीय व्यासपीठ, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राचार्य सर, आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझे मित्रमैत्रिणींनो, सर्वात प्रथम अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. मराठी साहित्यात नवयुग निर्माण करणाऱ्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 साली सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या गावी झाला. शाळेतील अडचणींमुळे अवघ्या 1.5 दिवस शाळेत जाणाऱ्या अण्णाभाऊ साठे यांनी त्यांच्या आयुष्यात 40 कादंबऱ्या, 125 कथासंग्रह आणि कित्येक पोवाडे लिहिले. ते आपल्या मनात अनेक व्यथा आणि डोळ्यात एक प्रकारची विषमता घेऊन साहित्य निर्मिती करत होते. त्यातीलच त्यांची फकीरा ही कादंबरी जगप्रसिद्ध आहे. फकीरा कादंबरीतील ताजेपणा आजही जसेच्या तसा टिकून आहे. 2023मध्ये रशियाची राजधानी मॉस्को येथील लायब्ररीमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. अण्णाभाऊ साठे हे रशियात सर्वात जास्त वाचल्या जाणाऱ्या साहित्यांपैकी. शिकवण देणाऱ्या अण्णाभाऊंचे विचार केवळ स्मरणात न ठेवता उत्कृष्टतेने ते आचरणात आणूया. एवढे बोलून मी माझे.
धन्यवाद रिद्धी. रोहिणी भागवत मनोगत व्यक्त करावे.
अध्यक्ष महाशय, गुरुजन, वर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज 1 ऑगस्ट लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि अण्णाभाऊ साठे यांची जयंती. तर मी लोकमान्य टिळक यांच्याबद्दल जे 2-3 शब्द सांगते ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1853 रोजी रत्नागिरी येथे झाला. त्यांनी डेक्कन कॉलेज पुणे येथे गणित विषयात पदवी घेतली आणि पुढे LLB विषयात कायद्याची पदवीही घेतली. ते अत्यंत बुद्धिमान, प्रखर विचारवंत आणि तडफदार नेतृत्व असलेले व्यक्तिमत्व होते. लोकमान्य टिळक यांनी भारतीय स्वातंत्र्य संग्राम लोकमान्य टिळक भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचे क्रांतिकारक नेते मानले जातात. त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे अमर वाक्य लिहिले. त्या वाक्याने लाखो भारतीयांना स्वातंत्र्यासाठी लढण्याची प्रेरणा दिली. टिळकांनी होम रूल लीग स्थापन केली आणि ब्रिटिश सत्तेला थेट आव्हान दिलं. लोकमान्य टिळक यांनी केसरी आणि मराठा वृत्तपत्र सुरू केले. केसरी वृत्तपत्राद्वारे त्यांनी जनतेत राष्ट्रभक्ती जागवले. ते म्हणायचे की लोकशिक्षण हीच खरी देशाची उन्नती. लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. असे अनेक कार्य त्यांनी केले. त्यांचे निधन 1 ऑगस्ट 1920 रोजी मुंबई येथे झाले. त्यांच्या निधनानंतर संपूर्ण देशात शोककळा पसरली होती. आजही त्यांचे कार्य आणि विचार महत्त्वाचे स्थान ठेवतात. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद रोहिणी. दीपाली भांगरे मनोगत व्यक्त करा.
Gangadhar Tilak. He was born on 23rd July 1856 in Ratnagiri, Maharashtra. In independence movement, his popular statement was, "Swaraj is my birthright and I shall have it." Lokmanya Tilak started newspaper Kesari and Maratha. He was honored with the name Lokmanya, which means accepted as a leader by the people. Bal Gangadhar Tilak breathed his last on 1 August 1920. He will always be remembered for his great sacrifice and social service to the national. Thank you. Jai Hind.
धन्यवाद दीपाली. आपले कॉलेजचे आदरणीय अध्यक्षाचार्य श्री धामणे सर यांना मी विनंती करते, आपले बहुमोल मार्गदर्शन विद्यार्थ्यांसमोर करावे. धन्यवाद.
सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर काळोंगे सर, तसेच उपस्थित माझे सहकारी आणि प्रथम वर्षाचे सर्व विद्यार्थी. आज खरं तर महापुरुषांचा दुग्ध शर्करा योग आहे. तो म्हणजे असा की लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि अण्णाभाऊ साठे यांची जयंती. तर आता आपण दोन्ही चरित्र काय आहे आणि त्यांच्या जीवनामधून आपल्याला कोणकोणत्या प्रेरणा घ्यायच्या आहेत हे आपण समजून घेणार आहोत.
प्रथम आपण लोकमान्य टिळकांच्या संदर्भात स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच अशी सिंह गर्जना करणारे लोकमान्य टिळक. विद्यार्थी मित्रांनो, असं म्हटलं जातं की गुणवंत माणसाचा इतिहास लिहिला जातो आणि इतिहास आठवला, इतिहास म्हटलं की आपल्याला आठवतो की ते गुलामगिरीच्या काळामध्ये तसंच लोकमान्य टिळकांच्या जीवनामध्ये झालेलं आहे. लोकमान्य टिळक प्रचंड बुद्धिमत्ता, त्यांच्यामध्ये प्रखर बुद्धिमत्ता होती. प्रत्येक गोष्ट ते विचारत होते, म्हणजे प्रत्येक गोष्टीची जिज्ञासा त्यांच्या मनामध्ये होती. हा एक गुण आपण आपल्या जीवनामध्ये घ्यायला पाहिजे की ही गोष्ट अशीच का? एकदा लहान असताना ते वर्गामध्ये आपल्या गुरुजींना विचारतात की 21 इंग्रजीमध्ये त्याला 20 म्हणजे 20 अगोदर म्हणतात, 21 असं म्हणतात आणि मराठीमध्ये 1 20 असं म्हणतात. तर असं का? मराठीमध्ये पहिले 1 नंतर 20 आणि इंग्रजीमध्ये पहिले 20 नंतर 1 असं का? तर त्या प्रश्नाचं उत्तर शिक्षकांना सुद्धा सांगता आलं नाही. म्हणजे इतकी प्रचंड बुद्धिमत्ता त्यांची होती. कारण की मुळातच गंगाधर शास्त्री त्यांचे वडील हे शिक्षक होते आणि त्यांचा संस्कृतवर चांगला पगडा होता आणि म्हणून गणित आणि संस्कृत ही लोकमान्य टिळकांचे आवडते विषय होते. एकदा असंच झालं, वर्गामध्ये शिक्षकांनी गणित सोडवलेलं होतं आणि मधली सुट्टी झाली, अर्ध गणित तसंच राहिलं आणि शिक्षकांनी सांगितलं की आता आपण ते गणित पुढच्या तासाला सोडवूया. त्याच्यानंतर मधली सुट्टीमध्ये सगळे मुलं गेले डबा खाण्यासाठी आणि लोकमान्य टिळकांनी ते फळ्यावरचं गणित पूर्ण सोडवलेलं होतं. नंतर जेव्हा शिक्षक आले आणि शिक्षकांनी बघितलं हे गणित कोणी सोडवलं, तर त्यावेळेस लोकमान्य टिळकांना त्यांनी उभं केलं आणि त्यांचं अभिनंदन केलं वर्गामध्ये. विद्यार्थी मित्रांनो, अशी प्रखर बुद्धिमत्ता त्यांची होती. गणिताच्या बाबतीत अजून एक सांगायचं म्हणजे एक परदेशातल्या व्यक्ती होत्या की त्यांना त्यांच्या जीवनातलं ते एक गणित सुटतच नव्हतं आणि असंच ते एकदा लोकमान्य टिळकांना विचारतात की मला एक गणित येत नाहीये. त्यावेळेस लोकमान्य टिळक फर्ग्युसन कॉलेजमध्ये गणिताचे प्राध्यापक होते, गणित आणि संस्कृत हे विषय शिकवत होते. तर त्यावेळेस गणिताचं ते उदाहरण लोकमान्य टिळकांनी अवघ्या 8च मिनिटामध्ये सोडवलं. त्यावेळेस त्यांनी त्यांच्या बुद्धीला सलाम केला. म्हणजे प्रखर बुद्धिमत्ता त्यांच्यामध्ये होती. असंच एकदा त्यांचा मुलगा विश्वनाथ त्यांना वर्गामध्ये परांजपे गुरुजींनी एक गणित दिलेलं होतं आणि ते घरून सोडून आणायला लावलेलं होतं. खरं तर परांजपे गुरुजींना ही शक्यता होती की कोणताच विद्यार्थी गणित ते सोडवणार नाही आणि विश्वनाथला पण ते सोडवता येत नव्हतं, परंतु त्यांनी आधार घेतला लोकमान्य टिळकांचा, लोकमान्य टिळकांनी सोडवलं आणि त्या गुरुजींनी असं आव्हान केलेलं होतं की तुम्हाला सोडवता आलं नाही तर तुम्ही कोणाकडूनही सोडू शकता. तर त्यावेळेस फक्त आणि फक्त विश्वनाथ ह्या अशा पद्धतीने गणित सोडवायचे, म्हणजे असं कोणीच करू शकत नाही, परंतु ते एक सोडवायचे. एका तासामध्ये म्हणजे 30 मिनिटाचा एक तास असतो, 25 ते 30 गणित ते सोडवायचे.
आणि याच्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना समजायचं पण नाही. आणि म्हणून काही विद्यार्थ्यांनी न्यू इंग्लिश स्कूलमध्ये मुख्याध्यापकांना एक त्यांनी कंप्लेंट केली होती त्यांच्या संदर्भात की आम्हाला सरांनी शिकवलेलं समजत नाही. तर त्यावेळेस लोकमान्य टिळकांनी सांगितलं की तुमची बुद्धिमत्ता तेवढी नाही. परंतु नंतर ते सांगण्याचा परत प्रयत्न करायचे, परंतु.
खरं तर दामले सरांनी आपल्या उगवत्या भाषिकांनी खूप अगोदरचे वक्ते देऊन टाकतात तरी असो, एक नक्कीच सांगायला आनंद वाटतो की घाटवानंतर माझा विषय पण झाला की यावर्षी फर्स्ट इयरचे विद्यार्थी जरा खुश वाटत आहे, बरं वाटतं आहे की चांगल्यापैकी तुम्ही लगेच सहभाग घेतला. परंतु वाईट एक वाटलं की असं म्हणतात की 100 सोनार की और एक लोहार की. जरी आपण संख्येने कमी असलो, सोनारला किती घाव द्यावे लागतात, लोहार एकच घाव देतो. तो एक घाव किती याचा असतो, तशी आपली संख्या जरी कमी असली तरी मला आज कुणीतरी एखादा विद्यार्थी इथे आला असता तर माझी कथा चार चार वेळा मला म्हणत होत्या, पहा सगळ्या मुलीच होत्या, पहा सगळ्या मुलीच होत्या, घाटवे मॅडम सांगत होत्या. त्यावेळेस मलाही कुठेतरी आम्हाला नक्कीच बरं वाटलं असतं. त्याच्यामुळे पुढच्या वेळेस सर्वच जो कार्यक्रम असेल विद्यार्थी सर्व हे करतील अशी आशा करतो. आणि त्याच त्याच विद्यार्थिनी आपल्याला सर परत दिसणार नाही, म्हणजे विद्यार्थिनी सुद्धा बदलत नाही तर ठरलेले यांचीच का जबाबदारी. एक आम्ही आता बसल्या बसल्या मला आठवतं, म्हणजे एक कल्पना सुचली सर, आपण जसं यांच्या सह्या घेतो, रजिस्टर करतो सह्या नोटच्या, त्या पद्धतीने विद्यार्थ्याचं नाव आणि त्यांनी माझ्या देशामध्ये तयार होणाऱ्या सरांनी सांगितलं की त्या वस्तू आपण घेतल्या पाहिजे. खरोखर आहे, आज मॉलमध्ये तुम्ही ग्रामीण भागातले तर आम्ही तरीही जात असाल ती गोष्ट नाही असं नाही, पण शहरी भागात पाहिलं आणि ग्रामीण भागात पाहिलं तर मॉलमध्ये जाण्याचं प्रमाण आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतं. सरांनी सांगितलं राख्यासुद्धा आता तुम्हाला चायनाच्या कितीतरी राख्या आलेल्या पाहायला मिळतील, भले स्वस्त असतील, पण ह्याच जर माझ्याच कोणीतरी गावातील म्हणा किंवा तालुक्यातील म्हणा किंवा माझ्या राज्यातील देशातल्याच कोणीतरी किंवा अनाथ आश्रमातल्या मुलीसुद्धा बनवतात, मुलं बनवतात, त्यांनी जर बनवलेल्या जर राख्या मी घेतल्या आणि त्या जर त्याचा मी वापर केला तर ते चलन जे ते दुसऱ्या देशात जाण्यापेक्षा हे माझ्याच देशात राहील आणि नक्कीच त्या पर्यायाने काय होईल तर माझ्याच देशाची काय होणार आहे, यातून प्रगती होणार आहे. तुम्ही शेतकरी भागातलेच आहे, हे खरं शहरी भागात सांगणं गरजेचं आहे तुम्ही की म्हणून भाजीपाला घेतानाही जर त्या शेती जो शेतकरी स्वतः आलेला आहे त्या शेतकऱ्याकडनं जर घेतला तर मला वाटतं या अशा जर आपण छोट्या छोट्या गोष्टी नक्की निश्चय केला की नाही मी चायनाच्या किंवा इतर ज्या वस्तू आहे त्या खरंच घेणार नाही, तर खरं सांगतो चायनाच्या जर वस्तू भारतीयांनी घेणं बंद केलं तर त्यांची जी आर्थिक आज परिस्थिती चांगली आहे ती ठप व्हायला आल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यात मोठा ग्राहक असेल तर चायनाचा भारत आहे, कारण लोकसंख्याच तेवढी.
मला सांगायचं, चायनाच नाही, तो कोणत्याही देशाचा असो, काही गोष्टी आवश्यक आहे, इंधन तिकडून येत आहे, ते गरजेचं आहे, ते घेतलंच पाहिजे. परंतु जिथे आपल्याला नक्कीच त्याचा विचार करता येईल हा जर केला तर मला वाटतं या समाज घडून आणि जे काही सांगितलेलं आहे ते म्हणजे सांगितलंय त्याचं फलित हे झाल्याशिवाय राहणार नाही. सरांनी सांगितलं की स्वराज्य सांगितलं, स्वदेशी सांगितलं, ते स्वदेशी मी सांगितलं, स्वराज्य जे माझं राज्य आहे आणि
असेच उत्तम व्यक्तिमत्वाचे धनी आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभले आहेत. श्री आदरणीय प्राचार्य डॉक्टर SP Kalokhe sir यांनी आज आपल्या विनंतीला मान देऊन आपल्या अमूल्य वेळात वेळ देऊन कार्यक्रमात अध्यक्षांचे स्थान स्वीकारले व अध्यक्षीय भाषणातील बहुमूल्य असे विचार व्यक्त केले, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. तर प्रास्ताविक सादर करणाऱ्यांचेही मनपूर्वक आभार. तसेच सर्व आदरणीय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी त्यांचेही मनस्वी आभार. तसेच सांस्कृतिक मंडळाचेही आभार, त्यांनी मला आभार प्रदर्शनाची संधी दिली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचे आभार. पावसाचे थेंबाने धरती सुगंधी होते आणि सुखावते. चांगल्या माणसांच्या सानिध्याने जीवन आनंदी होते आणि नाते घट्ट होते. म्हणून तुमच्यासारखी चांगली माणसे भेटणे म्हणजे भाग्यच असते. तुमचे प्रेम, आपुलकी, जिव्हाळा असाच राहो हीच सदिच्छा असल्याने तुमचे आभार मानणे क्रमप्राप्त ठरते. पूर्णविराम म्हणजे शेवट नाही, कारण त्यानंतर नवीन वाक्य लिहू शकतो. त्याचप्रमाणे आभार प्रदर्शन म्हणजे शेवट नाही, तर ती नव्या युगाची सुरुवात असते. तसेच आजचा कार्यक्रम संपला असे अध्यक्षांच्या मते जाहीर करते. धन्यवाद.
कुठून मिळवलं बेटा ते सगळं?